आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिठा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची घटना घडली. क्रीडा कार्यालय कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय शालेय शासकीय जुदो क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन तसंच क्रीडा कार्यालयाकडून उपलब्ध करून दिलेल्या नवीन कुस्ती मॅटचं पूजन DKTE संस्थेच्या मानद सचिव माननीय सौ डॉक्टर सपना आवाडे यांच्या हस्ते पार पडलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे, ज्येष्ठ क्रीडा संघटक शेखर शहा, इचलकरंजी हायस्कूलचे मुख्याध्यापक नंदकुमार गाडेकर आणि मराठी मीडियम हायस्कूलचे मुख्याध्यापक निवृत्ती कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात कुस्ती मॅट पूजनानं स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. प्रारंभिक प्रास्ताविक शेखर शहा यांनी करून या उपक्रमाचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर डॉक्टर सपना आवाडे यांनी खेळाडूंना शुभेच्छा देत आपल्या मनोगतामध्ये राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा गाजवणाऱ्या खेळाडूंनी इचलकरंजी शहराचं नाव उज्ज्वल करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार करून त्यांचा गौरव करण्यात आला. स्पर्धेसाठी सहकार्य करणाऱ्या DKTE संस्थेचे विशेष आभार क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे यांनी मानले. त्यांनी या स्पर्धा ग्रामीण आणि शहरी भागातल्या खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देतात असं सांगून अधिकाधिक विद्यार्थी खेळाडूंनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. या जिल्हास्तरीय शासकीय जुदो स्पर्धा 14, 17 आणि 19 वयोगटातल्या खेळाडूंसाठी आयोजित करण्यात आल्या होत्या. विविध जुदो प्रकारांमध्ये 170हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. खेळाडूंमध्ये उत्साह आणि स्पर्धात्मकता दिसून येत होती. स्पर्धा सुरळीत पार पाडाव्यात यासाठी रमेश चौगुले, विनायक भोई, रवी चौगुले गायकवाड, प्राध्यापक अमित कागले, अमित कुंडले, बजरंग निर्मळ आदी शिक्षक आणि प्रशिक्षकांनी परिश्रम घेतलं. तसंच श्री संभाजी बंडगर, व्यंकटेश सोनटक्के, चैतन्य कांबळे शिंदे, दुर्गा कोरवी यांनीही महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. स्पर्धेचे खेळ प्रमुख म्हणून कार्तिक बचाटे यांनी कार्य केलं. त्यांनी विविध क्रीडा प्रकारांचं वेळापत्रक आणि आयोजन प्रभावीरित्या सांभाळलं. या उपक्रमामुळे इचलकरंजीत पुन्हा एकदा क्रीडा संस्कृतीला बळकटी मिळाली आहे. नवीन कुस्ती मॅटमुळे खेळाडूंना उत्कृष्ट सुविधा मिळणार असून पुढील काळात राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर इथल्या खेळाडूंची कामगिरी अधिक उज्ज्वल होईल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.